नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? हसताय ना? हसलंच पाहिजे. मी आहे तुमचा होस्ट आणि दोस्त SUJYA MANE आणि आपण ऐकताय आपलं आवडतं मराठी पॉडकास्ट, खास रे तुझ्यासाठी, दिल से फक्त तुझ्याशी. मधील सत्र रंकाळा हसला. होय मित्रांनो, काल होता सुट्टीचा दिवस म्हणून गेलो कोल्हापूरची सैर करायला आणि आपला कॉलेजमधच्या दिवसातला एक डायलॉग आठवला. नाद खुळा गणपतीपुळा, खाली रंकाळा वर पन्हाळा. आणि मधोमध आम्ही कोल्हापुरी झणझणीत गप्पांचा तडका मारतोय. इथं बातम्या पण तिखट, गप्पा पण झणझणीत आणि कोल्हापूरची माती सगळं काळजात जातंय. होय, आज घेऊन आलोय कोल्हापूरच्या काळजाचा विषय म्हणजे रंकाळा. होय मित्रांनो, आपण आज बोलणार आहोत आपल्या रंकाळ्याबद्दल. हो हो, ह्याच आपल्या लाडक्या रंकाळा तलावाबद्दल. पण आज रंकाळा काही शांत नव्हता, पावसात उसळलाय बघा. रंकाळा म्हणजे कोल्हापूरचं वैभव, अगदी आत्मा. कालच्या रविवारी तर जणू समुद्रच उतरला होता रंकाळ्यात. पाऊस जोरदार, वाऱ्यांचा जोर, लाटांचा लय भारी थरार. हे सगळं पाहताना कोल्हापूरकरांच्या डोळ्यात चमक आणि हृदयात झणझणीत वाक्य आवाज करत होतं, अरे बघ लाटा कशा उडाल्यात, जणू गोव्याला आलोय. रंकाळा पाहताना वाटलं चहाची तलवार घेतली आहे आणि बायकोला म्हटलं, चल ग मच्छी खायला, चोरला जातोय. हे दृश्य पुन्हा कधी दिसणार नाही. पण हे सगळं फक्त निसर्गाचा खेळ नाही, हे आहे आपल्या रंकाळ्याचं सौंदर्य, ज्यात कोल्हापुरी बाणा दिसतो, रांगडा पण नितळ. जसा रंकाळा उसळतो तसं आपल्या आठवणीमध्ये पण लाटा उसळतात. कधी कॉलेज कट्ट्यावर बसलेली मैत्री, कधी वडिलांसोबत घेतलेला पहिला नौकेचा फेरफटका आणि कधी स्वतःच मन त्या पाण्यात हरवलेलं. हेच आहे आपलं कोल्हापूर आणि हेच आहे आपल्या कोल्हापूरचं सौंदर्य. हेच आहे कोल्हापूर, जिथं तलाव उसळतो पण मन स्थिर राहतं, जिथं बातमी येते पण आठवणी जगतात आणि जिथं रविवारी समुद्राच्या लाटाप्रमाणे प्रेमाची आणि अभिमानाची ऊब पसरते. हा होता आजचा जगात भारी कोल्हापुरी पॉडकास्ट. पुन्हा भेटूया कोल्हापूरच्या पुढच्या झणझणीत बातमीसह.
उसळणाऱ्या लाटात रंकाळा हसला, उसळणाऱ्या लाटात रंकाळा हसला आणि कोल्हापूरकरांना तोच समुद्र भासला. धन्यवाद.